नाशिकचा दौरा असल्यामुळे पहिलं तर एक मी त्र्यंबकेश्वरला एक जिल्हा परिषद हिवाळी गावातली शाळा बघितली. म्हणजे एक खऱ्या अर्थाने तो चमत्कारच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुमचे पत्रकार तिकडे होते, म्हणजे त्या किशोर, काय नाव त्याचं शिक्षकाचं, गावित, किशोर गावित, केशव गावित यांनी खरंच जादू केलेली आहे. म्हणजे एवढी मुलं हुशार आहेत ती की मी आता बोलणं तुम्हाला बोलण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी जाऊन एकदा व्हिजिट करा. आणि एवढ्या दुर्गम भागामध्ये अतिशय म्हणजे हुशार मुलं एकाच वेळेत मराठी पण लिहितात, इंग्रजी पण लिहितात एका वेळेस. आणि जी आपली I P C C R P सीची कलम आहेत, शंभर कलमापर्यंत त्यांचे तोंडपाठ आहेत आणि देशाची घटना आणि ते सगळं त्यांच्या तोंडपाठ आहे. आणि तेराशे तीस पर्यंत पाढे म्हणतात, पाढे तेराशे तीस पर्यंत. त्यामुळे एक ते एक बघ पाहिलं आम्ही. आणि ती शाळा देखील शिक्षण मंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे दादा भुसेजींनी, आणि मोठ्या प्रमाणावर चांगलं त्यांचं काम चालू आहे शैक्षणिक विभागामध्ये, शिक्षण विभागामध्ये. त्याचबरोबर आज ही Kumbh Mela, N M R D A आणि मेट्रो या संदर्भातलं एक आढावा बैठक घेतली. कारण अगोदर याच्यापूर्वी सह्याद्रीला मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली होती. त्यामध्ये असं ठरलं होतं की लॉंग टर्म जी कामं आहेत, दोन अडीच वर्ष ज्याला लागतील, म्हणजे त्याच्यामध्ये एस टी पी आहे, त्याच्यामध्ये रस्ते आहेत, ड्रेनेज सिस्टीम आहे, या सगळ्या वाहनतळ आहे आणि जो साधुग्रामचा विषय आहे, या सगळ्या विषयाला चालना द्यायची. आणि जे मग वर्षभरामध्ये सहा महिन्यामध्ये जी कामं होणार आहेत तसे फेजमध्ये ही कामं झाली पाहिजे, त्याचा एक मी आढावा घेतलेला आहे. आणि त्यामध्ये वाहनतळ नियोजन, स्वच्छता नियोजन, रोडचं नियोजन, पादचारी मार्ग, जवळच्या महापालिकांकडून मनुष्यबळ उपलब्ध करून घेणं, मशिनरी उपलब्ध करून घेणं, टॉयलेट ब्लॉक त्या ठिकाणी उपस्थित उपलब्ध करून देणं, त्याचबरोबर गर्दीचं नियोजन करणं आणि आरोग्य यंत्रणा उभारणं त्या भागामध्ये. त्याचबरोबर गोदावरी नदीचं जे पाणी दूषित पाणी आहे यासाठी संपूर्ण ज्या ज्या भागातून दूषित पाणी जात आहे ते एस टी पी आणि ड्रेनेजच्या सिस्टीममध्ये ते पूर्णपणे नवीन करणं, यासाठी फंड उपलब्ध करून देणं, या सर्व चर्चांवर इतर पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या बाबतीमध्ये देखील चर्चा झाली. काही त्यांच्याकडे पदं रिक्त आहेत, बिंदू नामावलीचा विषय आहे, त्यावर देखील आपली चर्चा झालेली आहे. आणि एकंदरीत जी आता गर्दी गेल्या कुंभमेळ्यात होती त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी होईल असं अपेक्षित आपण धरलं तर त्र्यंबक आणि इथं नाशिकमध्ये दोन ठिकाणी, त्र्यंबकमध्ये जरा थोडं चॅलेंजिंग जास्ती आहे, जागा कमी आहे, त्यामुळे या ठि नाशिक आणि त्र्यंबकमध्ये जे कुंभमेळ्याला लोक येतील, त्यांची गैरसोय होता कामा नये, त्यांना कुठली अडचण येता कामा नये, कुठे गर्दी होता कामा नये, अशा प्रकारचं नियोजन आणि अनाऊन्स सिस्टीम असेल, इतर जी काही सिस्टीम असेल, कंट्रोल सिस्टीम असेल, म्हणजे ग्रामीणचे अधीक्षक आणि नाशिकचे आयुक्त यांचं एक कॉर्डिनेशन टीम या ठिकाणी त्यांनी देखील केली आहे. आणि त्यामुळे संपूर्णपणे या कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या लाखो करोडो लोकांची गैरसोय होणार नाही या बाबतीमध्ये आढावा घेतलेला आहे. आणि ज्याला ताबडतोब तात्काळ जी पैशाची व्यवस्था तरतूद करण्याची आवश्यकता आहे तशा प्रकारचे प्रस्ताव देखील राज्य सरकारकडे पाठवण्याच्या मी सूचना दिल्यात आणि त्याच्या बजेटमध्ये देखील त्याची तरतूद करावी लागेल, ती देखील केली जाईल. म्हणजे लाँग टर्म, मिड टर्म आणि शॉर्ट टर्म अशा प्रकारची फेज वाईज कामं या ठिकाणी होतील.
भाऊ पण एक
आणि मला वाटतं अधिकाऱ्यांनी, एकंदरीत सर्व अधिकाऱ्यांनी एक टीम वर्क तयार केलेलं आहे आणि एक टीम म्हणून त्यांनी हे काम हाती घेतलेलं आहे मला वाटतं. आणि ते स्वतः मी आता मगाशी उत्तर प्रदेशचे आपले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांच्याशी बोललो. ही टीम देखील अठरा एकोणीस तारखेला प्रयागराजला जाईल, तिथली सगळी सिस्टीम बघेल, प्रत्यक्ष डोळ्यांनी त्या त्या ठिकाणी जे जी जशी परि सिस्टीम लावलंय, नियोजन लावलेलं आहे ते देखील पाहिल, त्याचा देखील फायदा इकडे होईल आणि तशा प्रकारची देखील व्यवस्था केलेली आहे.
भाई पण आपल्याकडे एवढा सिंहस्थाचा मोठा कार्यक्रम असताना पालकमंत्री अद्यापही आलेले नाहीये, त्याच्यामुळे अडचणी येत आहेत. पालकमंत्रीपद
अरे बाबा, सगळं आता काम सुरू आहे, पालकमंत्र्याचा तिढाही सुटेल, काही प्रॉब्लेम नाही,
आपला दावा असणार आहे का नाशिकच्या पालकमंत्री पदावर?
बा सगळं होईल. मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी तो निर्णय घेऊ. आणि दादा भुसे इथं पालकमंत्री होतेच ना, त्यामुळे ते आज बैठकीलाही आहेत. गिरीश महाजन कुंभाचे त्यांना त्या कार्यकारी समितीतले कुंभ चे अध्यक्ष केलेले आहे, त्यांनाही आज बैठकीला बोलवलं, पण त्यांचा तो संघटनात्मक इकडे नियोजित पूर्वनियोजित कार्यक्रम होता. माझं हे नाशिकचा दौरा होता म्हणून आपण ही आढावा बैठक घेतली, परंतु या आढावा बैठकीमध्ये हा आणि आभार दौरा आहे, त्यासाठी आढावा बैठकीमधून बरंचसं काही आपल्याला काही निर्णय जे आहेत हे फटाफट घेता येतील.
आभार दौरा.
त्यामुळे ही आजची बैठक देखील फ्रुटफुल झाली. मुख्यमंत्री महोदय आणि आपले अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी बोलून यामध्ये जेवढं आपल्याला युद्ध पातळीवर पुढे जाता येईल तेवढं आम्ही जाऊ.
दादूंना आपण
भाई.
मोबदला मिळणार आहे का? शेतकऱ्यांना मोबदला मिळणार आहे का?
शेतकऱ्यांना देखील त्या बाबतीमध्ये जी त्यांची साधुग्रामची जागा आहे त्या बाबतीत शेतकऱ्यांशी चर्चा होईल, त्यांच्याबरोबर चर्चा होऊन त्यांच्या संमतीने सगळं करू आम्ही.
भाई, सुरेश धस आहेत ना, सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट झाली.
धनंजय मुंडेंची
स्वतः सुरेश धस यांनी त्या बाबतीतली स्पष्टोक्ती दिलेली की आम्ही धनंजय मुंडे यांना भेटलो आहे. तर एकूणच एकीकडे आरोप होत आहेत धनंजय मुंडेवर, सुरेश धसच करतायत.
आता पहिला कुंभवर बोललो, नंतर आभार आभार रामाच्या दर्शनाला जाताय. रामाच्या दर्शनाला जातो.
आज आज नाशिकमध्ये हा सभा होती आणि या सगळ्यांच्या निमित्तानं ऑपरेशन टायगरची सुरुवात नाशिकमध्ये होती असं समजायचं का?
अरे बाबा, ऑपरेशन दोन अडीच वर्षापूर्वी झालंय ना, आता हे छोटी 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 होत आहे.